नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत शिवकालीन खेडेगाव. जाते वेळेस आम्हाला इथे एक जननी माता मंदिर लागलं, त्याचे आम्ही दर्शन घेतलं आणि इथे शिवाजी महाराजाची मूर्त पण खूप भारी होती, तिथं पण आम्ही थोडेसे फोटो काढले. तिथून मग दर्शन घेऊन आम्ही महाबळेश्वरच्या बसस्टँडकडे निघालो आहोत. साडेनऊ का सव्वा नऊला बस आहे. तर इथून र जाताना रस्त्याला खूप सारे स्ट्रॉबेरीचे स्टॉल बसले होते घेण्यासाठी. महाबळेश्वर बसस्टँडला पोहोचलो. थोडा बसला टाईम होता म्हणून आम्ही नाश्ता करायला घेतला. आम्ही डोसा घेतला आणि त्यांनी मिसळपाव घेतला. नाश्ता क केला आम्ही, कारण बसला वेळ होता म्हणून आम्ही थोडंसं बसलो. साडेनऊला बस होती, आम्हाला तितका टाईम माहीत नव्हता म्हणून आम्ही लवकरच येऊन बसलो. चौकशी कक्षाच्या तिथं बसलो, थोडा वेळ वाट पाहिली. थोड्याच वेळात मग इथे आता बस येणारच येतेच होती. तर इथं महाबळेश्वरला को कोणत्या गाड्या कधी जातात काय याचे सगळे पोस्टर लावलेले आहेत, म्हणजे आपल्याला विचारत काम नाही, डायरेक्ट माहिती भेटते. थोडासा वेट केला आणि महाबळेश्वर दर्शनची गाडी आली. ही गाडी आपल्याला सगळे महाद महाबळेश्वरचे पॉईंट दाखवते. तर महाबळेश्वरची बसमध्ये बसलो आता आम्ही. जास्त काही गर्दी नव्हती, थोडीफार गर्दी होती. कोणी रिझर्वेशन पण केलेलं आहे, बसला पण रिझर्वेशन निघाले. आता बसलोत की मग बस निघाली महाबळेश्वरचे पॉईंट बघण्यासाठी. सकाळीही प्रतापगड आणि शिवकालीन खेडेगाव दाखवते आणि दुपारून महाबळेश्वरचे पॉईंट दाखवते. खूप रस्ता कठीण आहे इकडे जाण्यासाठी. खरंच त्या बस ड्रायव्हरची खरंच कमाल आहे, कारण वळणाचे रस्ते सगळे आणि खाली सगळे पर्वतरांगा ते आहेत. थोडा वेळ वीस बावीस किलोमीटरचा प्रवास केला की आम्ही पोहोचलो आता शिवकालीन खेडेगावात. खूप भारी हा शि शिवकालीन खेडेगाव आहे, हस्तकला केंद्र आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशीच हे शिवकालीन खेडेगाव बसलेले. जाताच वेळेस हात हत्ती आहे खूप मोठा, खूप छान त्याला नटिलेला आहे आणि खूप छान असं इथे थोडेसे फुलं ते लावलेले इथं. तर हे आहे शिवकालीन खेडेगाव. जाताच वेळेस आपल्या इथं तिकीट काढायला लागतं. आम्ही जर गेलतो तो पन्नास रुपयाचं तिकीट लागतं इथं. नंतर इथे बैलगाडी आहे शेतात नांगरण्यासाठी आणि इथं झोपडी आहे, त्यावर बसण्यासाठी खूप छान मस्त केलेलं आहे बघा.
तर आपले इथे स्वराज्याचे सुभेदार उभा राहिलेले आहेत बघा, खूप छान असे हत्यार घेऊन. तिथं बैलगाडी पण खूप छान आहे, कारण पहिल्या काळात गाडी बैल न दळवण्याची सोय होती. थोडंसं पुढे गेलं की इथे लाकडाच्या वस्तू करता शेतात ज्या लागणाऱ्या नांगर वखर, तर इथे लाकूड तोड्याचं घर आहे. थोडंसं पुढे गेलं की वरी जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि वरी एक सुभेदार उभा आहे, ते आपल्याला तिथून प्रतापगड दिसतो, ते दाखवते सुभेदार. खूप मस्त आहे बघा इथलं सगळं निसर्गरम्य आहे, खूप मस्त वाटू लागलं. ते बघा वरती गेलं की इथे सुभेदार आपल्याला प्रतापगड किल्ला दाखवतो. किती मस्त इथून बघा प्रतापगड किल्ला दिसतो, खूपच मस्त आहे. वरी मोठा असा झेंडा लावलेला आहे प्रतापगडावर. तिथून खाली आलं की खाली घर आहे सुभेदाराचं, तिथं बायका जात्यावर मस्त असं दळण दळीत आहेत. आता एक गिरण्या निघाल्यात, पहिल्या काळात सगळं जात्यावर दळलं जात असं. थोडंसं समोर आलं की इथे एक पुन्हा ड घर आहे, खूप छान असे चूल आहे, त्यावर तवा ठेवलेला आहे. सुभेदाराची बायको भाकरी करत आहे. खूप छान असा फोटो ते काढण्यासाठी खूप मस्त आहे. शिवकालीन खूप मस्त खेडेगाव होतं, सगळे दगडाच्या वस्तू आहेत, पुन्हा लाकडाचे पण भाकरी थापण्यासाठी
खूप मस्त आहे इथं खरंच, खरंच म्हणजे खरंच भारी आहे. नक्की येऊन बघा, बघा किती मस्त भाकरी ते करलेले.
चुलीला चूल, पुन्हा कढई, पहिल्या याच्यातल्या सगळ्या वस्तू आहेत. न थोडंसं पुढे गेलं की इथे रई लावण्याचं साहित्य पण आहे, तिथे मी पण थोडेसे फोटो ते काढले. तिथे बसायला पण थोडी चौकट आहे. थोडंसं पुढे गेलं की धनगर मेंढ्या वळीत आहे. खूप मस्त निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. थोडंसं पुढे गेलं की इथे गोटा आहे, गोट्यामध्ये गाय वासरू खूप मस्त आहे. पुन्हा थोडंसं समोर गेलं की इथे तुळशी वृंदावन आहे आणि सकाळी सकाळी वासुदेव मस्त गाणे म्हणत आलेलं आहे. मी पण इथे त-, तुळशीला पाणी घालून थोडेसे फोटो ते काढले. खूप मस्त वाटत होतं इकडलं वातावरण. तर तिथेच एक मंदिर आहे, ग-, गावाच्या ठिकाणी एक मंदिर असते मोठं, तर इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि समोरच एक महादेवाची पिंड आहे. खूप छान असं छोटंसं मंदिर आहे. आणि थोडंसं पुढे गेलं की दोन माणसं जाळ्याला शेकोटी घेत आहेत. तर पुढे इथे लोखंडीचं काम चालू आहे, जे आपल्या लोखंडाच्या वस्तू लागतात घरगुती ते इथे बनवण्याचं काम आहे. थोडंसं पुढे गेलं की एक सुभेदार मस्त असा पाणी आणत आहे, दोन असे हांडे घेऊन लाकडाचं तयार केलेलं आहे. तर इथे टोपले बनवण्याचं काम चालू आहे बघा. खूप मस्त असे छान छान टोपले केलेले आहेत. खूप मस्त शिवकालीन खेडेगाव होतं. आपल्याला हे खेडेगाव बघितल्यावर पहिलं शिवका शिवकालीन कसं खेडेगाव होतं ह्याची माहिती मिळते. तर तुम्ही नक्की एकदा इथे विजिट द्या. खूप मस्त असे झोपड्या ते घरं, पहिले कसे घरं होते शिवकालीन, ते सगळी इथं माहिती दिलेली आहे. खूप मस्त असं एकरभरात हा शिवकालीन खेडेगाव केलेला आहे. इथे समोर गेले की महिला पाणी आणता येत बघा इरून. एक छोटी मुलगी पण आहे कमराव कळशी घेऊन.
तर पुढे गेलं की इथे एक मोठी विहीर आहे. तिथे पाणी आणण्यासाठी महिला पहिलं महिलाला हे होतं. तर इथे मी पण थोडंसं पाणी शिंदू बघितलं. खूप मस्त विहीर आहे इथे आणि पाणी पण डबडबा आहे इथे. शंभूला पण इथे पाणी काढायचं होतं, ते पण येऊ लागला म्हणून मी थोडंसं लवकर पुढे आले.
खूप मस्त आहे खरंच खरंच, म्हणजे जितकं इमॅजिन केलं होतं त्याच्या पलीकडे. नक्की येऊन बघा इथं प्रतापगडला जाताना वाटाणीच आहे.
आता वरती खालचं झाले, आता बघून आता वरती आलेलो आहे. इथे एक झोपाळा आहे खेळण्यासाठी. इथे शंभूला बसवलेले झोपाळ्या. त्याला शंभूला खूप मस्त वाटू लागलं इथं फिरायला, सगळं त्याला छान वाटू लागलं इकडं. पुन्हा मोकळी जागा होती तर तो खूप मस्त खेळायला. इथे एक झाड आहे, झाडाखाली एक माणूस मस्त आराम करत आहे. इथे दोन बायका बांगड्या भरण्याचं काम चालू आहे इथे बघा. तर थोडंसं समोर गेलं की कुंभार मामा मडके करीत आहेत, ज्याची ज्याची कामं ते करीत आहेत. तर इथे लहान मुलं मग प पटांगणात खूप मस्त खेळत आहेत बघा, इटू दांडू. शंभू पण त्यांच्यासोबत खेळायला. शिवाजी महाराजांच्या काळात बारा बलुतेदार आणि अठरा पकड जाती होत्या, ते एकत्र करून शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलेलं आहे. इथे एक मोठा घोडा आहे, त्यावर बसून फोटो काढू शकता तुम्ही. खूप मस्त असा घोडा आहे. शंभूला बसून ते शंभूनं फोटो काढले, शंभूच्या पप्पानं पण बसून फोटो काढले. खूप मस्त असं फोटो निघू लागले. सकाळी सकाळी पण छान वातावरण होतं. आता इथे एक मस्त असा सुभेदाराचा किल्ला आहे, हे सॉरी वाडा आहे. तिथे दोन मुली मस्त अशा गोट खेळू लागल्या. खूप मस्त असा मोठा असा वाडा आहे एखाद्या सुभेदाराचा असेल शिवकालीन. तर इथे समोरच एक तुळस आहे, तुळशीला महिला पूजा करीत आहे. खूप मस्त असं तुळशी इंद्रावण ते आहे. समोर गेले की मोठमोठाले असे पितळाचे भांडे आहेत बघा. पहिल्या काळात पितळाचे तांब्याचे भांडे वापरत होते. बैलाच्या घुंगर घुंगरवाड्या आहेत. एक मोठं मधात रूम आहे, त्यामध्ये असं पाळणा, काही जुने साहित्य ठेवलेले आहेत वाजवण्यासाठी. ढोल पण दिसत आहे इथे. समोर असे गोदडे, पहिले गोदडेच होते, आता आता एक सतरांच्या ते निघाले. पहिले गोदडे ते मस्त इथे सगळं केलेलं आहे बघा. अजून झोका आहे इथेच. बैकडी मै सुभेदार आणि सुभेदारची बायको मस्त अशी गप्पा मार गप्पा मारते बसून. खूप मस्त असे सगळ्या दगडी बांधकाम आहे इथे. आता आपण आलेलो स्वयंपाकघरात. मेन मस्त असं स्वयंपाकघर आहे बघा. सगळे पितळाचे तांब्याचे भांडे आहेत, मोठमोठाले पातेले ते खूपच मस्त असं किचन स्वयंपाकघर.
रेसिपी करायली का?
हा, रेसिपी काय इथं शिवकालीन याच्यावर रेसिपी.
खूप मस्त मस्त अशा वस्तू आहेत सगळ्या पितळाच्या तांब्याच्या.
आता आपलं स्वयंपाकघर बघणं झालेलं आहे. आता इथलं सगळं वाडा बघणं झालं आहे. आता आपण खाली आलेलो आहोत. खूप मस्त असा हे सुभेदाराचा वाडा आहे. इथे बसण्याचं, आंघोळ करण्यासाठी इथे दगडाचा केलेला आहे, बकेट आहे समोर. इथे फोटो काढण्यासाठी पण पॉईंट केलेला आहे. तुम्ही इथे टोपी घालून फोटो काढू शकतात. खूप मस्त आहे. इथे सुभेदार समोर उभे आहेत. तर मस्त असं आपलं शिवकालीन खेडेगाव आहे बघा. पहिलं किती खेडेगाव मस्त होतं. सगळ्या बारा बलुतेदार आणि अठरा फक्कड जाती एकत्र करून शिवाजी महाराजांनी सर्व स्वराज्य उभं केलेले. बाहेर येते वेळेस थोडंसं असं पहिले शिवाजी महाराजांचं सगळं छान असं केलेलं आहे डिझाईन. इथं नकाशा पण आहे इथे दिलेला. तर मस्त असं आपलं शिवकालीन खेडेगाव आहे. नक्की एकदा विजिट द्या, तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा. खूपच मस्त ज शिवकालीन कसं खेडेगाव होतं हे याच्यात सगळी माहिती दिलेली आहे. एकरभरात ह्या सगळं डेकोरेशन केलं आहे. सगळे हस्तकला आहे. खूप मस्त अशी डिझाईन करून केलेली. समोर इकडल्या बाजूला दुकान पण आहेत, काही तुम्हाला खरेदी करायचं असलं तर. खूप मस्त मस्त हे इथं सगळं आहे व हे करण्यासारखं. पैसे फिटून जाते ना असं हे शिवकालीन खेडेगाव आहे. नक्की तुम्ही बघा. खूपच भारी वाटलं मला तर बघून. तर पायथ्या प्रतापगडाच्या पायथ्याशीच हे शिवकालीन खेडेगाव वसलेलं आहे. वरती प्रतापगड आहे आणि खाली शिवकालीन खेडेगाव हे केलेले आहे. फोटो काढायला पण इथे खूप मस्त केलेलं आहे सगळी डिझाईन, ते सगळं शिवकालीन आहे. खेडेगावात कसं वातावरण होतं पहिलं शिवा शिवाजी महाराजांच्या काळात ते आहे सगळं. ते फोटो काढले, मग बसमध्ये आम्ही निघालोत. आता जाताना थोडी स्ट्रॉबेरी घेतली होती, ते स्ट्रॉबेरी खायली. तर आपला प्रतापगडाचा पण व्हिडिओ आत मोठा येणार आहे, तुम्ही नक्की बघा. ते उद्या पडेल प्रतापगडाचा व्हिडिओ. आज शिवकालीन खेडेगाव दाखवले. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया असाच नवीन ब्लॉग घेऊन. धन्यवाद.